रस्त्यावर चालताना एखादी थार तुमच्याकडे भरधाव येते. तुम्ही थांबता, ती थांबत नाही आणि पुढच्या काही सेकंदात एका कुटुंबाचं आयुष्य कायमचं बदलून जातं. एका थार गाडीखाली एका सुरक्षा रक्षकाचे पाय चिरडले गेले आणि त्या अपघातानंतर तो माणूस आजही स्वतःच्या पायावर उभा राहू शकत नाही. हा फक्त एक अपघात नाही, ही आपल्या रस्त्यावर हळूहळू शांतपणे वाढत चाललेली भीती आहे. कारण आज एखादी थार किंवा बुलेट दिसली की अनेक सामान्य लोकांच्या मनात पहिला प्रश्न येतो, ही गाडी सुरक्षित आहे का? आजच्या चर्चेत आपण हे समजून घेणार आहोत की थार आणि बुलेट खरंच धोक्याचं प्रतीक बनले आहेत का, की काही घटनांमुळे सगळ्यांना एकच माळेत ओवलं जातंय? पोलीस महासंचालकांच्या वक्तव्यामागचं वास्तव काय आहे? सामान्य माणसाच्या आयुष्यावर त्याचा नेमका काय परिणाम होतो? काही घटना अशा असतात ज्या केवळ बातमी म्हणून येतात आणि जातात, पण काही घटना समाजाच्या मनात खोलवर रुतून बसतात. थारखाली चिरडले गेलेले सुरक्षा रक्षक, त्याच्या पायावर झालेलं कायमचं नुकसान आणि त्यानंतर त्याच्या घरात सुरू झालेली आर्थिक व मानसिक झुंज ही केवळ एका व्यक्तीची शोकांतिका नाही, हा त्या लाखो सामान्य लोकांचा आवाज आहे, जे रोज सकाळी घराबाहेर पडताना आज सुरक्षित परत येऊ ही खात्री मनात धरूनच पायरी ओलांडतात. नोव्हेंबर 2025च्या पहिल्या आठवड्यात गुरुग्राममध्ये हरियाणाचे पोलीस महासंचालक OP सिंह पत्रकारांशी बोलताना जे म्हणाले त्याने या भीतीला शब्द दिले. सगळ्या गाड्या तपासता येत नाहीत, पण थार दिसली तर तिला सोडायचं नाही, बुलेट दिसली तर तिला सोडायचं नाही. हे शब्द कुठल्याही समाजमाध्यम पोस्टमधून आलेले नव्हते, तर राज्यातील सर्वोच्च पोलीस अधिकाऱ्याच्या तोंडून आले होते. पुढे त्यांनी असंही स्पष्ट केलं की अनेक गुन्ह्यांमध्ये अशा प्रकारच्या गाड्यांचा वापर झालेला दिसतो आणि त्यामुळे अशा वाहनांकडे विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. हे विधान समाज माध्यमांवर क्षणात पसरलं. काही लोकांनी सुटकेचा निश्वास टाकला. शेवटी कुणीतरी उघडपणे बोललं असं ते म्हणाले. त्यांच्या मते रस्त्यावर वाढलेली दहशत, बेफिकीर वाहन चालना आणि स्टंटबाजी यावर थेट बोट ठेवलं गेलं होतं. पण त्याचवेळी एक मोठा वर्ग असा होता ज्याला हे शब्द अन्यायकारक वाटले, कारण या वर्गात असेही लोक होते ज्यांनी थार किंवा बुलेट कधीही दादागिरीसाठी वापरलेली नव्हती. गुरुग्राममधील सर्वमित्रा यांनी पाठवलेली कायदेशीर नोटीस ही केवळ एका व्यक्तीची नाराजी नव्हती, ती त्या मानसिक तणावाचं प्रतीक होती जो आज अनेक सामान्य वाहन मालक अनुभवत आहेत. मी माझ्या कष्टाच्या पैशातून गाडी घेतली, पण आज समाज माझ्याकडे संशयाने पाहतो. हे वाक्य फार काही सांगून जातं. एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या शब्दांनी एखाद्या नागरिकाची सामाजिक ओळख कशी बदलू शकते हे इथे स्पष्टपणे दिसतं. पण इथेच थांबून एक प्रश्न विचारला पाहिजे, हे विधान पूर्णपणे चुकीचं होतं का? त्यामागे काहीच वास्तव नव्हतं का? या प्रश्नाचं प्रामाणिक उत्तर नाही असंच आहे. कारण गेल्या काही वर्षात घडलेल्या अनेक गंभीर घटनांमध्ये थारसारख्या शक्तिशाली गाड्यांचा वापर झाल्याचं अधिकृत नोंदी आणि विश्वासार्ह माध्यमांच्या अहवालामध्ये दिसतं. दिल्लीतील सुरक्षा रक्षकाला चिरडण्याची घटना, नोएडामधील रस्त्यावरचा हिंसक वाद, फरीदाबादमधील ओव्हरटेकवरून झालेला संघर्ष, ही सगळी प्रकरणे पोलीस तपासात आहेत.
काही न्यायालयात प्रलंबित आहेत, पण ती घडली हे नाकारता येत नाही. या घटनांकडे बारकाईने पाहिलं की एक गोष्ट स्पष्ट होते. गाडीपेक्षा चालकाचं वर्तन अधिक धोकादायक ठरतं. थारसारखी उंच, मजबूत आणि ताकदवान गाडी हातात आली की काही लोकांच्या मनात आपण अजेय आहोत असा भ्रम निर्माण होतो. हा भ्रम सगळ्यात मोठा धोका आहे, कारण तो माणसाला कायद्यापेक्षा, नियमांपेक्षा, माणुसकीपेक्षा मोठं समजायला लावतो. पण जर दोष गाडीत असता तर पुण्यात पोर्शे गाडीने दोन तरुणांचे प्राण घेतल्यानंतर आपण त्या गाडीला दोषी ठरवलं असतं. मुंबईत BMW गाडीने एका महिलेला फरफडत नेलं गेलं तेव्हाही आपण BMW म्हणजेच गुन्हा असं म्हणालो नाही. दिल्लीत एका साध्या वॅगनरने पोलीस कर्मचाऱ्याचा जीव घेतला तरी त्या गाडीला गुन्हेगारी प्रतिमा मिळाली नाही. मग थारच्या बाबतीतच असा सर्वसाधारण निष्कर्ष का? याचं उत्तर मानसिक पूर्वग्रहात दडलेलं आहे. एखादी गोष्ट वारंवार बातम्यांमध्ये दिसली की आपलं मन तिला एका ठराविक चौकटीत बसवायला लागतं. काही थार चालकांच्या बेफिकीर वर्तनामुळे संपूर्ण वाहन प्रकाराची प्रतिमा बदलते आणि त्याचा फटका शांतपणे वाहन चालवणाऱ्या हजारो सामान्य लोकांना बसतो. हे सामाजिकदृष्ट्या धोकादायक आहे, कारण यातून संशय, भीती आणि दुरावा निर्माण होतो. पोलीस महासंचालक अनुभवातून बोलले हे नाकारता येत नाही, पण अशा पदावर बसलेल्या व्यक्तीचं प्रत्येक वाक्य फक्त वैयक्तिक मत नसतं, तो एक संदेश असतो. तो संदेश खालच्या पातळीवर कायद्याच्या अंमलबजावणीवर परिणाम करतो. पोलिसांची दृष्टी बदलतो, सामान्य माणसाचं आयुष्य बदलतो. म्हणूनच शब्दांची निवड अधिक समतोल, स्पष्ट आणि जबाबदार असणं गरजेचं ठरतं. आज अनेक शहरांमध्ये परिस्थिती अशी आहे की रस्त्यावर थार दिसली की काही लोक आपोआप अंतर ठेवतात, काही जण घाबरतात, काही जण आधीच निष्कर्ष काढतात. हे वातावरण कोणासाठीच सुरक्षित नाही, कारण भीतीवर आधारलेली व्यवस्था कधीच न्याय्य ठरत नाही. मग उपाय काय? उपाय गाडीवर बंदी घालण्यात नाही, उपाय आहे माणसाच्या वागण्यात बदल घडवण्यात. वाहन चालक परवाना देताना केवळ गाडी चालवता येते का हे पाहणं पुरेसं नाही. त्या व्यक्तीला सार्वजनिक रस्त्यावरची जबाबदारी कळते का, इतरांच्या जीवाची किंमत समजते का, हे तपासणं अधिक महत्त्वाचं आहे. बेकायदेशीर बदल, स्टंटबाजी, मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणे यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि ही कारवाई गाडी कोणती आहे यावर नव्हे, तर चालक काय करतो आहे यावर आधारित असली पाहिजे. या सगळ्या प्रकरणांपैकी अनेक प्रकरणे अजूनही तपासाधीन आहेत, काही न्यायालयात प्रलंबित आहेत. त्यामुळे कोणताही अंतिम निष्कर्ष काढणं योग्य नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, हा प्रश्न दुर्लक्षित करून चालणार नाही, कारण रस्त्यावर चालणारा प्रत्येक माणूस, तो कोणत्याही गाडीत असो किंवा पायी असो, त्याचा जीव तितकाच मौल्यवान आहे. जर ही चर्चा तुम्हाला विचार करायला भाग पाडत असेल, जर हा विषय गंभीर वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. हा मुद्दा अधिक लोकांपर्यंत पोहोचायला हवा असं वाटत असेल तर Share करा आणि अशाच चर्चांसाठी या बोलू या चॅनलला Subscribe करा. आपलं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. भेटू पुढच्या व्हिडिओत एका नव्या विषयासह. या बोलूया. धन्यवाद.